नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहतोय की माझ्यासोबत ही संपूर्ण जबरदस्त डॅशिंग टीम आपल्यासमोर आहे आणि ही टीम ह्याच्यासाठी आहे कारण यांचा एक नवीन सिनेमा येत आहे, जो सिनेमा लवकरच आपल्याला तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये पाहायला मिळणार आहे. या सिनेमाचं नाव आहे पंजर. पंजर नावाचा हा सिनेमा येत आहे आणि या सिनेमाबद्दल सांगायला मला नक्कीच आवडेल की मित्रांनो, एक सुंदर कथानक, एक सुंदर सिनेमा, एक सुंदर मेसेज देणारा हा सिनेमा जवळच्या थिएटरमध्ये आपल्याला बघायचा आहे आणि ती टीम आहे आपल्यासोबत, त्यांच्यासोबत थोडक्यात गप्पा मारणार आहोत. कुठलाही सिनेमा जेव्हा बनतो तर त्याच्या मागे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो the captain of the ship, म्हणजे त्या शिपचा जो कोणी कॅप्टन असतो तो डिरेक्टर त्याला म्हणतात आणि त्याचे डिरेक्टर आज माझ्यासोबत आहेत, डफल सर. ओके सर, मला तुमच्याबद्दल सांगा की काय आहे हा सिनेमा आणि या सिनेमाचा काय अनुभव आहे?
हा सिनेमा म्हणजे जे काही आपण आजकाल समाजामध्ये पाहतो, स्त्रियांवरती अत्याचार घडतात किंवा अजून खूप साऱ्या अशा गोष्टी घडतात की ज्या समाजाला कलंक लावणाऱ्या अशा असतात.
हां. हम्म. हम्म.
तर अशा धर्तीवरती आपण हा सिनेमा बनवलेला आहे आणि फार छान सिनेमा आहे तो, पण सर्वांनी पाहावा.
स्त्रियांना कलंक लावणारा सिनेमा, असा सिनेमा आहे का त्याच्यावरचा सिनेमा आहे?
त्याच्यावरती सिनेमा आहे. जे काही गोष्टी घडतात की ज्याच्यामुळे स्त्रिया बदनाम म्हणून त्यांना असं समाज त्यांच्याकडे पाहतो, पण ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टी तशा काही नसतात.
हा, अच्छा,
ते.
तशा काही नसतात. खूप सुंदर मेसेज देणारा हा सिनेमा आहे, हा स्त्रियांवरचा सिनेमा आहे. आणि मित्रांनो, नक्कीच एक गोष्ट विनंती करणार आहे, कारण इतक्या सुंदर सिनेमाची निर्मिती झाली आहे आणि त्याचे दिग्दर्शक जरी कमी बोलतात, जो माणूस खूप कमी बोलतो ना तो आपल्या कलेतून, आपल्या कामातून दाखवत असतो आणि ते दाखवून दिलेलं आहे. Dafal sir, thank you very much. आणि इथे हे त्यांचे असोसिएट, म्हणजे कुठल्याही कामाला त्याचे असोसिएट, त्याचा सहकारी कला डायरेक्टर खूप महत्त्वाचा असतो. सर, तुम्ही काय सांगाल, तुमचं नाव सांगाल?
शशिकांत धाकड माझं नाव आहे.
ओके,
सिनेमा अतिशय सुंदर आणि अप्रतिम आहे सगळ्याच बाबतीत.
हां,
टेक्निकली पण सुंदर झालेला आहे.
ओके,
नवीन कलाकार आहेत, पण त्यांनी ज्या पद्धतीने अभिनय केलेला आहे तर जाणवणार नाही की ते नवीन आहेत म्हणून.
हां हां, अच्छा.
सुंदर पद्धतीने झालेला आहे.
सगळेच जण सुंदर म्हणतात कारण सगळ्यांचं स्वतःचं बाळ आहे, त्यामध्ये सुंदर म्हणणारच आहे. पण मला माझं हे बाळ नाही आहे, पण माझे मित्र आहेत हे सगळे. पण मला यांच्या एकंदरीत सगळ्यांच्या बोलण्यावरनं, यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरनं हा कॉन्फिडन्स नक्की आलेला आहे. एक अप्रतिम सिनेमा आहे आणि त्या सिनेमाबद्दल आपण पुढे बोलणार आहोत. Sir, thank you very much. यानंतर एका अशा व्यक्तीला मी आपल्यासमोर आमंत्रित करणार आहे, यांच्याबद्दल मी नक्कीच सांगायला आवडेल मला की आत्तापर्यंत 300हून जास्त कादंबऱ्यांचं लिखाण ज्यांनी केलेलं आहे, अवघ्या महाराष्ट्रामध्ये अनेक कादंबऱ्यांना त्यांच्या पुरस्कार आहेत, असे हे सुप्रसिद्ध कादंबरीकार माननीय श्री शंकर नरे सर आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचीच ही कथा आहे आणि तुमच्याच कादंबरीवर बेतलेली ही कथा आहे ज्याचं नाव आहे पंजर. या सिनेमाबद्दल काय सांगाल सर?
कथा फार वेगळी आहे. म्हणजे आत्ताच्या ज्या त्याच त्याच तोच तोचपणा असतो कथेमध्ये, तर तो नाही आहे.
हां,
आपला वेगळ्या प्रकारची कथा आहे ती. आणि ही काल घडलेली कथा आणि काल म्हणजे अनेक वर्षापूर्वी घडलेली कथा आजही घडते आहे तशीच आणि उद्यासुद्धा घडणाऱ्या कथा आहेत ह्या. आणि ह्या कथा घडू नयेत म्हणून ह्यासाठी आपण हा विषय मांडला.
काही विषय असे असतात ना मित्रांनो, ज्या हजारो वर्षापूर्वी घडलेले असतात ते आजही घडतात आणि ते विषय असतात फक्त एवढंच की काळानुरूप काही गोष्टी चेंज होतात, नावं चेंज होतात, सिच्युएशन चेंज होतात, पण काही घटना तशाच घडतात. आणि नक्की त्या घटना कुठल्या आहेत या सिनेमाच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसं कादंबरीकार आमचे नरेश सरांनी सांगितलेलं आहे. बोला सर.
पण त्याची कथा मात्र आता मी सांगणार नाही, कारण ती आपल्याला पडद्यावर पाहायलाच मजा वाटेल.
नक्की सर, नक्की पडद्यावर नक्की पाहणार आहे. Thank you very much sir, thank you, धन्यवाद, धन्यवाद सर. मित्रांनो, यानंतर एक सुंदर चेहरा आपल्यासमोर मी आमंत्रित करणार आहे. तुझं नाव सांगशील, काय आहे तुझं याच्यामध्ये काम?
माझं नाव पौर्णिमा मांढरे. मी मेकअप आर्टिस्ट आहे या मूवीची.
हा हा अरे देवा, मेकअप आर्टिस्ट आहे पोरगी, मला वाटलं हिरोईन आहे ही पोरगी.
नाही.
ठीक आहे, मेकअप आर्टिस्ट आहे, ओके. तर जी स्वतः सुंदर असते ती दुसऱ्यांना पण सुंदर करायला काही हरकत नाहीये, त्यामुळे त्यांनी ते काम केलेलं आहे. ओके, सांग तुझ्याबद्दल काय सांगशील, काय ह्या सिनेमाचं तू काय काम केलेस म्हणजे?
या मूवीसाठी मला प्रत्येकच आर्टिस्टचं वेगवेगळं कसं इमॅजिनेशननुसार आपण म्हणतो ना की कॅरेक्टर कसं प्रेझेंट करायचं, काय करायचं.
हा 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 हा
डिरेक्टर सरांनी तर आम्हाला चांगलंच हे केलं त्या बाबतीत.
हा हा
आणि प्लस माझ्यासोबतची आहे माझे असिस्टंट, आम्ही दोघींनी इतके छान प्रत्येक गोष्टी कलाकृतीनुसार म्हणतो ना आपण आर्टिस्टला मेकअपच्या रिलेटेड राहू दे, काही राहू दे,
अच्छा अच्छा, हा हा कसा अनुभव आहे तुमचा या सिनेमाबद्दल?
एकदम छान. एक तर मूवी एकदम बेस्ट झाली आहे.
कसा झालाय सिनेमा? अच्छा,
आणि आर्टिस्टने पण इतकं जीव तोडून काम केलेलं आहे. प्रत्येक आर्टिस्ट असू दे, इवन लीडमधली जी हिरोईन आहे, तिचे वडील जे दाखवलेत प्रसाद सर, ह्यांनी मला एवढं काम दिलंय आणि त्यांच्यासाठीच मी आज एवढं सांगते की त्यांनी अप्रतिम माणूस आहे आणि त्यांच्यासाठी नक्की मूवी बघा.
हा हा अच्छा, नक्की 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 त्यांच्यासाठी नक्की मूवी बघा तुम्ही, कारण यानंतर मी आपल्यासमोर आमंत्रित करणार आहे त्या मित्राने आत्ता या सिनेमाचा कार्यकारी निर्माता म्हणून काम पाहिलेलं आहे, स्वतः तो पत्रकार आहे आणि आमचे खूप सहकारी, आमचा जुना मित्र आहे बाबा इनामदार. बाबा, काय सांगाल या सिनेमाबद्दल, तुमचा काय अनुभव आहे?
हा सिनेमा करताना खूप आनंद वाटला. सगळे टीम एकत्र राहून आम्ही काम केलं. ज्या स्पॉटला गेलो त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एन्जॉय करूनच हे काम केलं. एक चित्रपट म्हणून काम करताना आम्हाला असं वाटलं नाही, पण आमची सर्व ही फॅमिली, शिव प्रोडक्शन म्हणजे ही फॅमिली असं आम्ही धरूनच सगळ्यांनी कामं केलेली आहे आणि खूप सुंदर वाटलं. नक्कीच आपण हा चित्रपट पाहावा ही माझी अशी अपेक्षा आहे. आपल्याला खूप सुंदर आवडेल. आता आधुनिक जमान्यातली ही स्टोरी आहे आणि आपण नक्कीच पहा. धन्यवाद.
मित्रांनो, कुठलाही सिनेमा जेव्हा बनवायचा असतो ना, त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचं काम असतं तुमच्या दिग्दर्शकाचं. पण दिग्दर्शकाच्या पण आधी जे काम महत्त्वाचं असतं ते म्हणजे या सिनेमाचे जे निर्माते आहेत, ते निर्माते जर नसते तर सिनेमा घडलाच नसता. तर या सिनेमाचे जे निर्माते आहेत त्या जोडगोळीला मी या ठिकाणी आमंत्रित करणार आहे आमचे अजय थिगळे सर आणि आमचे पानसरे सर. तर ह्या सिनेमाचे हे निर्माते आहेत. सर, काय आहे हा सिनेमा आणि कशी सुचली ह्या सगळ्या गोष्टी आणि काय तुमचा अनुभव आहे?
आमचा अनुभव म्हणजे आता जितू वायकर सर, आपण एकत्रित यापूर्वी पण कामं केलेली आहेत, तुमच्या बंधूंबरोबर पण कामं केली आहेत.
येस येस.
तीच अनुभवाची शिदोरी घेऊन आम्ही काय केलं होतं की एक नोकरीमधून जे काही पैसे मिळाले आहेत, ह्या चित्रपटामध्ये कुठेही 2 नंबरचा पैसा आपण वापरलेला नाही.
अच्छा.
जो वापरला आहे जो इमानदारीमध्ये, म्हणजे आपण थोडक्यात सर्व्हिसमधून जो मिळालेला पैसा आहे तो वापरला आहे.
इमानदारीतला
आणि याच्यासाठी तुमच्यासारख्यांनी आणि मित्रांनी आणि सगळ्या टेक्निशियन टीमनी एवढं सहकार्य केलेलं आहे, पैशाची कोणी मागणीच केली नाही.
हा.
शूट होईपर्यंत केवळ फक्त जाणं येणं खाणं राहणं वगैरे या सगळ्या सुविधा आम्ही त्यांना दिल्या, प्रॉपरली दिल्या.
अच्छा अच्छा.
सगळ्यांनी आनंदाने कामं केली आहेत. आणि जणू काय ना त्यांनी स्वतःची रक्कम जी आहे ना या चित्रपटासाठी मानधन जे त्यांना पाहिजे ना द्यायला, ते त्यांनी जणू काय ते प्रोडक्शन लेवलला लावलेलं आहे त्यांनी, किंवा आम्ही पण जणू काय भागीदारी आहेत, म्हणजे अशा
वा वा.
एक मोठे त्यांचा मोठेपणा किंवा मोठं व्हायचंय, त्यांना मोठं व्हायचंय, काहीतरी आपली कला लोकांना
पद्धतीचे तो त्यांचा मोठेपणा, त्यांना
अच्छा.
दाखवायची, यासाठी आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र आलो आणि सगळेचे सगळे मित्र आहे.
हा
जवळ 43 ते 50, 52, 53 लोक आहेत
हा.
सगळं युनिट.
आपल्या टीममध्ये आणि ते सगळे असे मित्रच आहेत.
अच्छा
म्हणजे असे का त्यांना खास पैसे देऊन आपण आणलेलं आहे किंवा पैसे देतो तुम्ही कामं करा असं नाही.
अच्छा. वा वा वा. मित्रांनो,
आणि एक सांगावंसं वाटतं, मोजके काही कलाकारांना त्यांचं मानधन देणं याच्या पलीकडं सगळ्या टेक्निशियन टीममध्ये आत्तापर्यंत जी कामं चालू आहेत ना ते इतकी मन लावून चालू आहे.
हा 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 हा
स्टोरीज अशी जबरदस्त की सगळ्यांना आवडली की सर हे काम आमच्याकडून करून घ्या.
हा हा. वा. थोडक्यात सांगायचं काय की मित्रांनो, हे दोघंही शिक्षक पेशामधले आहेत, हे प्रॉपर शिक्षक आहेत, म्हणूनच यांच्या तोंडी असा शब्द निघाला की आमच्या कामातून मिळालेला पैसा म्हणजे हा कुठलाही ब्लॅकचा पैसा नाही, हा सगळा आमच्या कष्टाचा पैसा आहे, तो या पैसा लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये ही निर्मिती झाली आहे. तर मित्रांनो, पानसरे सर काय सांगाल अजून या सिनेमाबद्दल, काय अजून आहे?
चित्रपटाबद्दल सांगायचं जर झालं तर आम्ही सुरुवातीला एक वेब सिरीज केली होती आणि वेब सिरीज जवळपास आम्ही 50-55 भाग तयार केले आणि त्यातून आम्हाला असं वाटलं की आपण काहीतरी वेगळं करू शकतो, की एखादा चित्रपट करूया. सर म्हणले आपण चित्रपट केला तर काही हरकत नाही, मी भरपूर असे चित्रपटाचे दिग्दर्शक असतील तुमच्यासारखे लोकांशी त्यांचे संबंध आहे आणि त्यातून आपण एक चित्रपट बनवूया. मग चित्रपट बनवण्यासाठी पुढं कोण येत नव्हतं. सरांची तर खूप इच्छा होती आपल्याला चित्रपट बनवायचा आहे, पण मला साथीदार पाहिजे. म्हणलं मी आहे.
आणि तुम्ही साथ दिली. तर मित्रांनो, खरोखर असे इतके सगळे हे तर मेन दोन निर्माते आहेत. सरांना, पानसरे सरांनी साथ दिली, ठिगळे सरांना, आणि ठिगळे सरांनी त्याचं चीज करून दाखवलं असं मला काही हरकत नाहीये. कारण सिनेमा बनवण्याच्या मागे जेवढा पैसा असतो तेवढाच त्याच्या मागे लागणारं डोकं, त्याच्या मागे लागणारी क्रिएटिव्हिटी आणि त्याच्या मागे लागणारी मॅनपॉवर ही तितकीच महत्वाची असते.
महत्वाची
आणि ह्या सगळ्यांचं जेव्हा मिश्रण होतं तेव्हा बनतो एक सुंदर सिनेमा, ज्या सिनेमाचं नाव आहे पंजर. तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये नक्कीच जाऊन बघा, लवकरच हा सिनेमा रिलीज होत आहे. या सिनेमाचं नाव आहे
पण
नमस्ते. या चित्रपटामध्ये जग्गू नावाचं कॅरेक्टर मी केलेलं आहे. एक चांगलं कॅरेक्टर आहे. एका अन्यायग्रस्त मुलीला आधार देण्याचं काम या चित्रपटामध्ये मी केलेलं आहे आणि नक्कीच हा चित्रपट तुम्हाला आवडेल, अवश्य पाहावा.
नमस्ते, मी सुभाष कुरंदळे. panjar ह्या Marathi चित्रपटामध्ये मी एक अशी भूमिका केलेली आहे अफलातून की जेणेकरून ज्या समाजामध्ये सगळीकडे तिथे दिसेल तुम्हाला. आणि हास्य नऊ रसांपैकी हास्यरस जो आहे त्या हास्यरस मी खऱ्या अर्थानं सामर्थ्याने पेलेला आहे. आणि सगळ्यांनी नमस्ते, सगळ्यांनी ह्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट पाहावा. धन्यवाद.
Thank you. Thank you.